मित्रांनो नमस्कार. हे जे तुम्हाला रान दिसायले हे सोयाबीनच्या साईडचं आणि ह्या नारळाच्या झाडाच्या मधलं, हे एवढ्या रानामध्ये आपला मूग होता. मुगाचं पीक काढून घेतलं याच्यातलं. याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे म्हणजे भुईमुग टोकन करायचे. आता हे काही बघ, लक्ष करा, बेड आहेत, या बेडवर टोकन करायचे. मग आता ह्याच्यामध्ये गवत तर भरपूर झाले, मग त्याच्यासाठी आपण याच्यामध्ये ग्लायफोसेट 41% SL हे तणनाशक मारलेलं आहे. हो का, हे ग्लायफोसेट 41% SL हे भरपूर कंपन्याचे वेगवेगळे आहेत. ते राऊंडअपमध्ये पण हेच असते, हे कृषी उद्योगचं दिसायले. आता हे गवत जे आहे हे पूर्ण एकदम असं बुकणं होऊन जाते. आणि राहिले ही आपले मुगाचे जी आहेत म्हणजे दसकटं, हे तर काय मधल्यामध्ये जिरून जाते. तर मग आपल्याला ह्या बेडवर तीन तीन काकऱ्या करायच्या. आता टोकन यंत्र आहे आपल्याकडं. टोकन यंत्रानं 6 इंचावर एक एक दाणा असं या पद्धतीनं लावायचं आहे. आता बघू आपण, मी नंतर एक ही गवत मेल्याच्या नंतर व्हिडिओ टाकतो. पण गवत बघा, गवत एकदम भरपूर गवत आहे. आता फवारणी काहीतरी एक 3-4 तास 3-4 घंटे तरी झाले. आता हे 2 दिवसानं रिझल्ट दाखवायला चालू होईल. मी तुम्हाला नंतर दाखवतो. नंतर मी टोकनचा पण व्हिडिओ करणार आहे, टोकन यंत्रानं कसं टोकन करायचं ते पण. चला नमस्कार.